हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कशा आहात मैत्रिणींनो? मजेत? तर मी सुद्धा आज थोडंसं अंग जरा मला गरम लागतंय माझंच मला. तर वातावरण पण आज खूप थंड होतं, खूप थंडी पडलेली आहे 2 दिवसापासून. तर दिवस पण पुरत नाही, दिवस एकदम छोटा आहे, पण आता तिळतिळ वाढन, कारण की आता मकर संक्रांत झालेली आहे. आपल्याला दिवस मोठा पाहिजे, कारण की काम करायला वेळ पुरत नाही. बघा किती पसारा आहे, बघा किती पसारा पडलेला आहे. मी आता हे सगळे पिशा वगैरे नाही इथं रचून ठेवलेले आहेत. म्हटलं साड्यांना फॉल लावायचे, त्याच्यामुळे मशीन मोकळी करून घेतली. आणि कालचे ब्लाऊज जे होते ते पण कंप्लीट करून घेतलेले आहेत, म्हणजे दोनच केले, एक राहिलेला आहे, दाखवते मी तुम्हाला. हे बघा कालचे ब्लाऊज आपले इथं कंप्लीट करून ठेवले. तर मी याचा मटका पानगाळा घेतला होता आणि याची लेस अशा पद्धतीने टाकून घेतलेली आहे. तर लेस वगैरे पण आणायला जायच्या आहेत, कारण की लेस शिल्लक राहिलेल्या नाही आहे. तर मग अशा पद्धतीने याला मटका पान सिंपल आहे, डेली यूजसाठी त्याच्यासाठी घेतलेला आहे त्यांनी. तर ते आणि ही आपली कालची डिझाईन जी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आपले हे दोन ब्लाऊज कंप्लीट झालेले आहेत. मी तिला बोलून घेतलं का ताई तुम्हाला ब्लाऊज कधी लागते म्हणून, तर मग ती म्हटली की हे दोन ब्लाऊज अर्जंट द्या, हा एक ब्लाऊज थोडासा लेट दिला तरी चालेल. लेट म्हणजे लगेचच पाहिजे, पण थोडासा वेळ दिला तरी चालेल, कारण की हे दुपारपर्यंत द्यायचे आहेत आज, आणि हे म्हणजे रात्री दिला तरी पण चालेल. त्याच्यामुळं हा ब्लाऊज मी तसाच ठेवला, कारण की रात्री खूप थंडी होती, त्याच्यामुळं तो झाला नाही. आणि ह्या साड्या आहेत ना, आता याच्यापैकी ह्या दोन साड्या अर्जंट येते, यांना आहे ना फॉल लावून देणार आहे मी. यांना फॉल पटकन लावून द्यायचं आहे. आता वाजलेला आहे एक वाजला आहे, तर त्यांना 2-2:30 वाजेपर्यंत द्यायचं आहे मला. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते. बाकी हा पसारा बघा सगळं इकडं तिकडं टाकून दिलेलं आहे, कारण की ना जवळजवळ 8 दिवस झाले मशीन काम बंद होतं, त्याच्यामुळं सगळं पिशा अशा थप्पीला पडलेलं आहे. खूप सारे ब्लाऊज आहेत, खूप सारे ब्लाऊज आहेत. हे बघा इथं पण ब्लाऊज आहेत, इथं पण, हे सगळ्या पिशांमध्ये ब्लाऊज आहेत. मी याच्यामध्ये सुद्धा ब्लाऊज घालून ठेवलेले होते, मी तुम्हाला दाखवते बघा. याच्यामध्ये सगळे ब्लाऊज आहे शिवण्यासाठी, खूप सारे ब्लाऊज आहेत शिवण्यासाठी. पण आता काय करणार, वेळच पुरत नाही. शिवून पण भरपूर ठेवलेले आहेत. आणि आता काही नाही, आता तिळतिळ दिवस मोठा होणार आहे, त्याच्यामुळे आपण ब्लाऊज पण फास्ट शिवणार आहोत. तर बघा अजून डोकं वगैरे विचरलेलं नाही आहे, 1 वाजलेला आहे. आणि आज टिकलीसुद्धा लावलेली नाही आहे मी कपाळाला, फक्त देवपूजा केली, कुंकू लावलेलं होतं बस. आत्ता जेवण वगैरे झालेलं आहे. सकाळी पोह्यांचा नाश्ता केला होता तेवढा, आणि आता जेवण केलेलं आहे. म्हटलं चला आता मी फास्टमध्ये एवढ्या दोन साड्यांना फॉल लावून घेते पटकन, आणि ब्लाऊज जे आहेत दोन अर्जंट ते आपल्याला हुका लावून घ्यायचे आहेत. तर मग चला मी आता पटापट एवढे दोन साड्यांना फॉल लावून घेते.
तर बघा फॉल लावून झालेला आहे. मी इथं फॉल वगैरे काही धुतला नाही मी, आता कधी धुवायचा कधी वाळवायचा आणि काही अडचण येत नाही. मी असं डायरेक्टली लावला तरी पण काही प्रॉब्लेम येत नाही. आणि फॉल लावल्यानंतर बघा इथं जे आपलं तोंड असतं हे साडीचं, हे पूर्ण लॉक करायचं जास्त, जेणेकरून मग काय होतं असं उसवत नाही लवकर, नाही का. बघा छान असा आपला फॉल जोडून झालेला आहे, इथून तिथून मस्त जोडलेला आहे हे बघा, आणि एवढं असं अंतर सोडून दिलेलं आहे. तर आता एक साडीला फॉल लावून झालेला आहे, दोन्ही पण साड्या लगेचच फॉल लावून घेते. मग हात शिलाईला बसलं की मग पटकन अशी हात शिलाई पण आपल्याला करता येते ना. आपण याला पण लगेचच फॉल लावून घेते आता. तर बघा आपण ह्या साडीला एक फॉल लावून घेतलेला आहे. तर दुसरी साडीचं राहिलेलं आहे, तर म्हटलं चला हिलाच पहिलं करून घेऊ. सिल्क होती ही साडी. अशा पद्धतीने मी संपूर्ण आपण दोन पद्धतीने याला फॉल लावू शकतो. बघा हे बघा इकडनं जे आता मी जी आडवी टीप घेतलेली आहे तीच आपण अशी तिरकी पण घेऊ शकतो, म्हणजे एक असं ह्या साईडला पदर घेऊ शकतो, बरोबर. तर मी त्या पद्धतीने घेत नाही, त्या साईडने काय होतं पटकन कशामध्ये पण जर गुंतलं तर पटकन फॉल हा खराब होतो, त्याच्यामुळे मी या पद्धतीनेच फॉल लावून घेते. तर छान याचा लुक येतो आणि लवकर उसवत पण नाही. तर बघा किती छान असं प्लेन आलेला आहे. तर टिप पण अशी बारीक आहे, दिसत नाही बघा इथं इथं टिप आहे ह्या लाईनीमध्ये बघा. अशा पद्धतीने आपण याला करून घेतलेला आहे. तर ही एक साडी झालेली आहे आपली फॉलची संपूर्ण. अगदी 10-15 मिनिटांमध्ये फॉल होऊन जातो लावायचा. आता बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट केली की ताई तुम्ही फॉलचे किती पैसे घेतात. तर मी आमच्या इकडं फॉलची जी शिलाई आहे ती आम्ही 60 रुपये घेतो. म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगून देते. आणि तुमच्या इकडे किती आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. 60 रुपये आहे फॉल माझाच, फॉल म्हणजे आपला, आणि फॉल लावून द्यायचं, पिको फॉल करून द्यायचा 60 रुपये आहे. तर याच्या अगोदर मी म्हणजे एक वर्ष झालं तेव्हा 50 रुपये घेत होते. 50 रुपये होती पिको फॉलची शिलाई आणि आता जे आहे 60 रुपये, 10 रुपये वाढवून घेतलेली आहे. तर एक साडी झालेली आपली आता फॉल लावून, हिची घडी घालते, त्याच्यानंतर मग ही साडी आता फॉल करून घेते. मग त्या दोन ब्लाऊज आहेत त्यांना हुका वगैरे लावून घ्यायच्या, म्हणजे ते दोन ब्लाऊज आणि ह्या दोन साड्या एका कस्टमरचं कंप्लीट होऊन जाईल त्यांचं, म्हणजे कधी पण आले तर म्हणजे मग घेऊन जातील. त्याच्यानंतर अजून एक जी साडी आहे मशनीवर, तिला फॉल लावायचा आहे आणि मशनीवरतीच ब्लाऊज पण आहे ठेवलेला, तो शिवायचा आहे संध्याकाळपर्यंत, तो पण द्यायचा आहे आपल्याला आज. तर सर्वात पहिले मी आता हे कंप्लीट करून घेते. आता वाजले आहे 2, तर कधी पण येतील ते. तर आत्ता मी हे करून देते पटकन, त्याच्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करते.
चला चला तुम्ही. आता युट्यूबला तुझा व्हिडिओ पडला. इकडे बघ रे, इकडे.
घरी आलो.
परत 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 एकदा बोल.
बोल रे.
आम्ही मावशीच्या घरी आलो.
असे का?
तुला भारी बोलत हो.
हाय कर ग.
बोल बाई, तू बोल. आम्ही मावशीच्या घरी आलो.
मम्मी, ते बघ तसे कपडे.
आत्या हाय करा.
बोल हाय. बोल, फोन मध्ये बोल.
आम्ही मावशीच्या घरी आलो.
बोल हाय.
असं का?
मम्मी, ते बघ तसे कपडे.
आणि अभ्यास विचारला काय बोलायलाच नाही आलो.
मम्मी, ते बघ तसे कपडे.
तू गावाला कशाला आलायस?
शाळासाठी.
आणि
मजा करायला.
अरे अरे तू कशाला आला?
चला चला.
तर आताच गेलेले आहे सर्व पाहुणे. म्हणजे निखिल आजारी आहे म्हणून त्यांना कळालेलं, म्हणजे कळालं त्यांना निखिल आजारी आहे म्हणून, तर ते लगेच भेटायला आले इथं गावामध्ये. जाऊबाईच्या बहिणी होत्या त्या, तर आले होत्या त्या तिकडं, तर त्या इकडं पण आल्या. मग त्याच्या आधी पण काही पाहुणे येऊन गेले. तर असंच चालू आहे. आणि तेवढं 2 साड्या 2 ब्लाऊज दिले हुका वगैरे लावून. तरी अजून तो ब्लाऊज अजून बघा मशनीवरच आहे, कंप्लीट करायचा राहिलेला आहे अजून, तो शिवावाच लागणार आहे काही करून. आणि साडी पण अजून फॉल लावते ही त्या ब्लाऊजची, जो मशीनवर ब्लाऊज आहे त्याची साडी आहे. हे मला सकाळी द्यायचं आहे. आता वाजले 6:30, अजून स्वयंपाक करायचा आणि काही करून आज द्यायचंच आहे हे. तर ब्लाऊज पण डिझाईनचा आहे. तर बघते माझ्याकडं जेवढं होईल तेवढं मी करणारच आहे आणि तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. हे बघा, हा एक ब्लाऊजची डिझाईन शिवली, कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. मटका गळा घेतलेला आहे आणि हे बघा, तर आता हे लेस जराशी हे होऊन जाते, कडकपणा आलेला आहे लेशीला, बाकी काय नाही. तर बघा, ज्या मैत्रिणी नवीन आहेत, बऱ्याच मैत्रिणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, तर त्यांना पॅचवर्क कसा टाकायचा ते माहीत नसतं. तर मग म्हणजे त्या चॅनलवरती पण बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट आलेल्या की ताई आम्हाला पॅच कसा टाकायचा माहीत नाही. तर मी त्याच्यामध्ये ना एकदम छान आणि सोप्या पद्धतीने मी हा मटका गळा टाकलेला आहे. तर बघा, बऱ्याच डिझाईन असतात ज्या थोड्याशा गिचमिड असतात, त्याच्यामुळं मग मी काही वेळेस सांगता येत नाही. पण मग याच्यामध्ये काय होतं, हा एकदम आपण आरामशीर असा पॅच टाकू शकतो. तर बघा या पद्धतीने. तर मला आहे ना हा रेड कलर भेटला, याच्यामध्ये एकदम मॅचिंग कपडाच भेटला नाही मला, मग दिलेला आहे मी आतून हा दुसरा कपडा टाकून. तर खरं मॅचिंग कपडा भेटला तर चालतं, पण आता मॅचिंग नव्हताच, मी खूप शोधला पण भेटलाच नाही मला गोणीमध्ये, म्हणून मी तो रेड कलरचा टाकला आतून. तर अशा पद्धतीने हा गळा घेतलेला आहे. तर आजचा आपला असा दिवस गेलेला आहे. आता रात्रीचे वाजलेले आहेत 10 आणि अजून मला जे आहे काय करायचं आहे, साडीला फॉल लावायचा आहे. तर फॉल लावून ठेवलेला आहे मी साडीला. त्याच्यामध्ये आता हा एक अर्जंट ब्लाऊज आला परत एक.
तर हा एक ब्लाऊज आहे, तो मी आता सकाळी देणार आहे, कापून ठेवते आणि सकाळी शिवून देणार आहे. तर कारण की ह्याच ब्लाउजांबरोबर लागतोय त्यांना पण. तर आता हा पण एक शिवून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आजचा दिवस गेलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.